दिंडोरी तालुक्यात सर्वत्र बाप्पा गणेशाला भावपूर्ण निरोप, अनेक राजकीय नेत्यांची हजेरी. निरोप घेता देवा आम्हा आज्ञा असावी, चुकलं आमचं काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरलं होतं तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या गजरात दिंडोरी तालुक्यात काल दिनांक सतरा रोजी गणरायाला भावपूर्ण निरोप देऊन भावूक वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आलं आहे. सकाळपासूनच तालुक्यातील अनेक मंडळातील गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी व विसर्जन करण्यासाठी तयारी केली होती. काही ठिकाणी दिनांक सोळा रोजी ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिला, तर काही मंडळांनी दहाव्या दिवशी निरोप देऊन विसर्जन केलं. दहा दिवस चालणाऱ्या या उत्साहामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, तर काही ठिकाणी आरस जिवंत देखावे या माध्यमातून प्रबोधन करण्यात आलं होतं. यावेळी गणेश भक्तांसह अनेक नेते मंडळींनी येणाऱ्या संभव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठींवर जोर देऊन मदतीचा देखील हात पुढे केला. तर काही ठिकाणी मंडळाच्या वतीनं गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप, प्रसाद वाटप यासह अनेक उपक्रम राबवले. यंदा शासनानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर अटी शर्ती निर्बंध घातल्यानं मिरवणुका शांततेत आणि भावपूर्ण वातावरणामध्ये पार पडल्या. यावेळी दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.